जामनेर विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत नामदार गिरीश महाजन यांनी सलग सातव्यांदा विजयी होत इतिहास रचला. जामनेर विधानसभा मतदारसंघात यावेळी एकूण दहा जणांनी आपले भाग्य आजमावले असले तरी खरी लढत मात्र महायुतीचे गिरीश महाजन व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे दिलीप खोडपे सर यांच्यातच खरी लढत झाली. या अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी सलग सातव्यांदा दणदणीत विजयाची नोंद करत जामनेर तालुक्याचा इतिहास घडविला. एवढेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदान क्षेत्रापैकी तब्बल दोनशे चौतीस जागांवर आसपास विजय मिळवला असून बहुमत स्पष्ट मिळाले आहे. या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. त्यांना जेमतेम अर्धशतकाच्या आसपास विजय मिळविण्यास यश आले आहे. Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.